शेतकरी मित्रांसाठी आज दिवसभराच्या महत्त्वाच्या बातम्या. शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्या व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. सांगली जिल्ह्यातील 4 तालुक्याला फटका. कृष्णा वारणेच्या पुरामुळे 116 गावे बाधित. पंचनामे सुरू करण्याच्या सूचना. पूर अतिवृष्टीमुळे 8556 हेक्टरवरील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. लाडकी बहीण लाडका भाऊ झाले, आता अन्नपूर्णा योजना. जिल्ह्यातील उज्ज्वला योजना लाडक्या बहिणीच्या लाभार्थ्यांना मिळणार लाभ. विशालगडावरील तोडफोडीतील नुकसानग्रस्तांना 1.5 कोटींची भरपाई. मंत्रिमंडळाच्या निर्देशानुसार मदतीचा शासन निर्णय जारी. स्मार्टफोनच्या माध्यमातून भारताने 80 कोटी लोकांना गरिबीतून बाहेर काढले आहे. भारतातील डिजिटल क्रांतीची संयुक्त राष्ट्रातही डंका वाजत आहे. लाडकी बहीण योजना ही राजकीय स्वार्थासाठी, हायकोर्टात जनहित याचिका दाखल. सर्वसामान्य करदात्यांच्या पैशांचा अपव्यय. मित्रांनो, तुम्हाला याबाबत काय वाटते? तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शेतीला दिवसा वीज पुरवठ्यासाठी पश्चिम महाराष्ट्रामध्ये सौर प्रकल्प उभारणार. या प्रकल्पामुळे सौर ऊर्जेत 1091 मेगावॅटची भर पडणार आहे. हवामान खात्याचा दीर्घकालीन अंदाज, जुलैमध्ये सरासरीच्या 24% अधिक पाऊस. जुलैने तारले, ऑगस्टमध्ये मात्र सरासरीपेक्षा कमी पाऊस. अपात्र लाभार्थ्यांनी केले अर्ज. विश्वकर्मा योजनेची चोख अंमलबजावणी. टेलर गवंडींना छाननीनंतर मिळणार किट. पीक विमा 25% अधिक नुकसानीची भरपाई द्या, जिल्हाधिकारी अजित कुंभार यांचे निर्देश. पीक विमा योजनेतील प्रत्येक पात्र शेतकऱ्यांना पीक नुकसान भरपाई त्वरित मिळावी हाच पीक विमा योजनेचा हेतू असून पीक विमा प्रकरणामध्ये ज्या ठिकाणी 25% अधिक नुकसान झाले आहे अशा ठिकाणी सरासरी अनुसार नुकसान भरपाई देण्याचे निर्देश जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी शुक्रवारी दिले आहे. रिमझिम पावसामुळे पिकांवर संकट, तंबाखू सोडली, सोयाबीन पकडली, अडीला रोखणार कसे? कृषी विभागाकडून युद्धस्तरावर जागर, शेतकरीही अलर्ट मोडवर. निशाचर किडींची प्रजनन प्रक्रिया वेगामध्ये, मादी पतंगाचा वेळीच करा नायनाट. महावितरणकडून व्याजाची रक्कम वीज बिलात समायोजित. सुरक्षा ठेवीच्या व्याजापोटी 2.64 लाख वीज ग्राहकांना मिळणार 2.54 कोटी रुपये. रानभाज्यामध्ये विविध प्रकारचे जीवनसत्व, पावसाळ्यात रानभाज्या खा, ठणठणीत राहा. मुख्यमंत्री शिंदे यांची ग्वाही, औद्योगिक गुंतवणुकीचेही आश्वासन. मराठवाडा वॉटर ग्रीड योजना होणारच. बीड जिल्ह्यामध्ये 376 महिलांकडून गणवेश शिलाई युद्धपातळीवर, 1 लाखांवर गणवेश तयार, 15 ऑगस्टपूर्वी मिळणार. लाडक्या बहिणीच्या खात्यावरती तांत्रिक पडताळणीसाठी 1 रुपया होणार जमा. लाडकी बहीण योजनेला जिल्ह्यात प्रतिसाद. लाभार्थी महिलांच्या बँक खात्यावरती 1 रुपया जमा करण्यात येणार आहे. जमा होणारा हा 1 रुपया लाभार्थ्यांचा सन्मान निधीचा लाभ नाही, तर तांत्रिक पडताळणीचा एक भाग असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. बँक खाते आधार लिंक असेल तरच पडतील शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे. सीसीआयचा कापूस खरेदी दर राहणार 7,521 रुपये क्विंटल. सीसीआयने कापूस खरेदीचे दर हे निश्चित केलेले असून 2024-25 हंगामाकरिता 7,521 रुपये क्विंटलप्रमाणे भाव मिळेल तेव्हा अटींची पूर्तता करावी. एसटी महामंडळाचा निर्णय, 4 डेपोंमध्ये उभारले जाणार चार्जिंग स्टेशन. दिलासादायक, जिल्ह्याला मिळणार 108 इलेक्ट्रिक बस. हे 4 डेपो कुठले असणार आहे बघा: जालना, परतूर, जाफराबाद, अंबड.
वन्य प्राण्यांकडून पिकांची नासाडी सुरूच. जाफराबाद तालुक्यातील शेतकऱ्यांचा रात्री पहरा, वन विभागाने लक्ष देण्याची मागणी. सततच्या रिमझिम पावसामुळे मक्का, सोयाबीन, कपाशीसह मिरची लागली पिवळी पडू. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, जिल्हा परिषदेमध्ये सर्वाधिक 441 पदे, जिल्ह्यात 1115 पदांची भरती. आता सुशिक्षितांना 6 महिने रोजगार. आरक्षण बचाव यात्रा, वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचे आवाहन. गरीब मराठ्यांनी आम्हाला सत्तेवर बसवावे, आम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ. विद्यार्थ्यांच्या प्रवेशासाठी मॅन्युअली कागदपत्रांचा पर्याय काढण्याची मागणी. सर्व्हर डाऊन असल्यामुळे 1.5 महिन्यांपासून लटकले 30,000वर प्रमाणपत्र. धाराशिव जिल्ह्यामध्ये 5.75 लाख हेक्टर क्षेत्रावरील पिकांचा उतरविला विमा. विमा हप्त्यापोटी कंपनीला 590 कोटी, पिकांना 3,000 कोटींचे सुरक्षा कवच. ड्रॅगन फ्रूट शेती, रुईचे शेतकरी इंगोले लखपती. वर्षाकाठी 25 ते 30 हजारांचा खर्च, एक एकरामध्ये मिळाले 2.5 लाखांचे उत्पन्न. शेतकऱ्यांनो, बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप घ्या आणि 100% अनुदान मिळवा. शेतकऱ्यांच्या उत्पादनात दुप्पट वाढ करण्यासाठी शासन आणि प्रशासन संयुक्त विद्यमानाने प्रयत्न करताना दिसत आहे. त्याच अनुषंगाने बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंप शेतकऱ्यांना देण्यासाठी शासनाकडून 100% अनुदान देण्यात येत आहे. हे पंप घेण्यासाठी महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करावा लागणार आहे. यासाठी 6 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. याविषयीची अधिक माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर Description मध्ये आपल्या वेबसाईटची लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही संपूर्ण माहिती वाचू शकता. पचनासाठी असते हलके, आरोग्य तज्ज्ञांचे मत. पावसाळ्यात किवी, ड्रॅगन फ्रूट, पपई का खावे? शेतकऱ्यांच्या जीवाला घोर, भरपाई तटपुंजी, कर्जे कशी भागवायची? 10 दिवस पुरात हातचं पीक पाण्यात गेले. बाळाच्या लसीकरणाची आठवण करणार मोबाईल, आरोग्य विभाग दक्ष, पोर्टलवर बाळाची सर्व माहिती संकलित होणार. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या.